एकनाथ शिंदे बोलत आहेत थेट जाऊयात मी देखील सांगितलं की ठाण्यामध्ये साहेबांच्या नंतर शिवसेना संघटन सांभाळण्याचं काम त्यांनी केलं वाढवण्याचं काम केलं आणि माझ्यासारखे असंख्य कार्यकर्ते देखील आज वेगवेगळ्या पदांवर काम करत आहेत त्याच्या पाठीशी देखील मोरे साहेबांचं सहकार्य त्यांचं मार्गदर्शन होतं आणि अशा या खरं म्हणजे एक खडवड बाळासाहेबांच्या लिहिसाहेबांच्या विचाराचा कडवड शिवसैनिक आज आमच्यामध्ये नाहीत ही शिवसेनेसाठी आणि माझी वैयक्तिक परिवारासाठी देखील मोठी हानी आहे आणि शिवसेनेमध्ये देखील न भरून येणारी युनीव आहे मी याच्या परिवाराला हे दुःख पचवण्याची शक्ती ईश्वर आणि द्यावी अशा प्रकारची प्रार्थना करतो आणि त्यांचा परिवार देखील आमचाच परिवार आहे शिवसेना परिवार आहे आणि त्याच्या पाठीशी आम्ही सातत्याने एक परिवार म्हणून उभा राहू अशा प्रकारच्या भावना व्यक्त करतो आणि माझी प्रमुख आणि आमच्या परिवारातलेच एक सदस्य रघुनाथ मोरे साहेबांना मी भावपूर्ण श्रद्धांजली माझे जिल्हा शिवसेना ठाणे जिल्ह्याला एक निर्माण झालेली आहे मी सांगितलं ना की त्याच्यामध्ये खरं म्हणजे असे कार्यकर्ते नेते आनंदिगे साहेबांसारखे नेते त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करण्याची संधी मोरे साहेबांना माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना मिळाली हे आमचं भाग्य आणि मोरे साहेबांच्या जाण्यानेही खरं म्हणजे शिवसेनेची मोठी हानी झाली आहे